नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. कारचा टायर फुटला, एकाच कुटुंबातील तिघे जखमी. समृद्धी महामार्गावरील घटना. धावत्या कारचा टायर फुटून झालेल्या अपघातात पुणे येथील पती पत्नीसह मुलगा जखमी झाल्याची घटना 15 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास समृद्धी महामार्गावरील लोकेशन 175 वरील कारंजा लाड लगत दोनद बुद्रुक गावाजवळ घडली. प्राप्त माहितीनुसार पुणे येथील भलमे कुटुंबीय MH 12 SY 1164 क्रमांकाच्या कारने समृद्धी महामार्गावरून नागपूरला जात होते. अचानक धावत्या कारचा समोरील टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटून कार दुभाजकाला धडकली. या घटनेत डॉक्टर नितीन विठ्ठलराव भलमे वय 48, प्रियांका नितीन भलमे वय 37 व दानिश नितीन भलमे वय 7, राहणार बालेवाडी, पुणे जखमी झाले. तर मृणाल भलमे वय 14 हे सुखरूप असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. Maharashtra nandan news 24, Akola Karanja, Ashish Wankhede, Akola जिल्हा प्रतिनिधी.